हो, आबा आलं रे, 8 पर्यंत किल्ला आलेला आहे जवळपास. तर आज भरपूर लोक आहेत. तर आता इथून मधात जाऊ. तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज जायचं आहे पुरंदर किल्ल्याला आणि तिथून जायचं आहे सासवडला, जी की आळंदीची वारी जिथं थांबलेली आहे. आणि मग लय मन होत होतं जायचं आणि हे अचानक प्लॅन ठरलेला आहे की दादाला जायचं होतं जेजुरीला, पण तो मग मला आपण पुरंदर किल्ल्याला जाऊ पहिल्यांदा, कारण की मी पण गेलो नाही. आणि मग आता एकटेक झालेला पावसाळा चालू, बघायला मजा पण येईल. तर चला मग निघूया इथे फरारीवर. आमची ही फरारी आणि दादा बी करणार आहे व्लॉग. धर तू चष्मा. आमचं गिम्बल स्टेबल्ससाठी, पण हे दादा वापरणार आहे सध्या.
Ready steady go.
तर इथं उद्या, इथून उद्या वारी जाणार आहे म्हणून आज उरळी कंचनला गर्दीच गर्दी झाल्या राव रोडनच. इकडे मदत गाड्या वगैरे बी लागलेल्या आहेत, बघू शकता वाहनच वाहन. आता आज तर सासवडला जायचंय, आजच उरळी कंचनला गर्दीच गर्दी आहे. की ट्रॅफिक ट्रॅफिक झाल्या राव इथं उरळी कंचन मध्ये. तर आता आम्ही पुरंदर किल्ल्याच्या जवळजवळ आलेलो आहोत. पाऊस यायला लागलाय. आता 3:30 वाजता बंद व्हायचा टायमिंग आहे, काय होतंय पाहू शकता. काय माहोल झालाय.
तर इथपासून युजर सासवडपासून भरपूर गर्दी होती. तिथून नारायणपूरला मग आता फर्स्ट टाइम जात आहोत आम्ही पुरंदर किल्ल्याला. आणि मस्त आभाळ वगैरे आलेला आहे. तर इथं दादा बी आहे माझ्यासोबत. आणि आता माहोल तर एकदम बढिया आहे आणि वरी जागेला काय होते दादाला बघा ना कसला भारी आहे.
पैसे वसूल झाले बाबा.
हो, मोटरसायकलवर जायचं मस्तपैकी, पैसा वसूल. हो ना बरं काय, हो ना हो ना हो ना हो ना, धीरे धीरे. क्या नजर आहे पुरंदर. आम्ही आबाळाला टच झाला, आबाळाला. इथं आबाळ चाल बरी. हो दको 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 मग ते कसं आले. हो हो, दुप्पन सुटल्या आले, दुप्पन दुप्पन. हो, आबाळ आलं रे. 8 पर्यंत किल्ला आलेला आहे जवळपास. आम्ही जवळजवळ आता दिसतच राहिला. तर इथं आम्ही आता सध्या पुरंदर किल्ल्यापाशी आलेलो आहोत. आता इथून मधात जाऊ, पाहू काय होते. छत्रपती शिवाजी संभाजी महाराज kille purandar. इथे 3:30चा टाइम आहे बंद व्हायचा आणि आम्ही राईट टायमाला आलेलो आहोत. तर मधात सोडलेला आहे आम्हाला. किती वाजता बंद होते तिथं 3:30 बाहेर टाइम लिहिले, 10:30 ते 3:30. दादा येत आहे मग पाठीमाग, एंट्री करत आहे इथून एंट्री पॉईंटहून. तर हे एंट्री पॉईंट घेतलेला आहे दादाचा माझा दोन. हा पुरंदर किल्ला. आता आमची एंट्री वगैरे करून तर झालेलं आहे सर्व. आता जायचं तिथं वरी रॉक क्लाइम्बिंग, तिथं जाऊ आता. धुकं धुकं दिसायला लागलं सगळं, ढग, हे जे ढग आहेत ते. तर आज भरपूर लोक आहेत. हो हो, तिथं गेलेस कसं वाटण राव. तर आता भरपूर लोक आलेले आहेत सध्या पंढरपूरची निघालेले आहे वारी म्हणून. इथं सासवडला थांबले असल्यामुळं आणि त्यामुळे हे भरपूर लोक दिसत आहेत. वरी जायला सध्या तर बंद झालेलं आहे म्हणतात, पण जिथपासून आपण जाऊ शकतो तिथपासून जाऊ. पुढच्या वारी थोडं लवकर यायची कोशिश करू आपण. मी म्हणजे खास कर तुम्ही लवकरच या, आलं तर एवढं लेट येऊ नका. तर इथं आलेलं सर्वात पहिल्यांदा गर्दीच गर्दी. तर हे मुरारबाजी यांची पुतळा आहे इथं. आता इथून जाऊ आपण समोर. इकडं नो एंट्री आहे पुरंदरगड.
एवढी सरासरी गर्दी नसते जेवढी म्हणजे या आताच्या टायमिंगला आहे. आणि लई खाली खाली राहतं पुरंदर. मी असं ऐकलंय भरपूर जणांकडून, जे माझे मित्र त्याचे पहिल्यांदा पुरंदर किल्ल्यावर आलेले आहेत त्या टायमाला म्हणजे एवढी तर गर्दी नाही नसती म्हणून सांगितलेलं होतं, पण आता भरपूर गर्दी आहे. माकडं बिकडं आहे तर येईन बरं का अंगावर. हो चल खायला दिलं याला. तर इथं भरपूर माकडच माकडं आहेत. किती माकड माकड आहे. गोड आहे. खाऊ शकता. गेलं माकड. तर इथं सर्वात वरी आलेलो होतो आम्ही. मेन म्हणजे तर पहिल्यांदा चप्पल काढून घेतले दादानं मी. मग आता इथून जाऊ माझं दर्शन करायला छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज दोघांचे बी आहे. तर आता वरी जाऊ. तर आता इथून मधात जाऊ. चला लाईट गेली तर आम्ही आले आल्याच आता. काय किल्ले दाखवी फोटो बिटो. आता इथून एंट्री आहे मधात, इकडून जायचं सगळ्यात पहिल्यांदा. तर काय किल्ल्याचे फोटो काढून ठेवलेले बघा ना. वा वा, एक नंबर फोटो काढून ठेवलेले आहेत. एक से बढ़कर एक, एक से बढ़कर एक फोटो काढले आहेत.
म्हणजे सर्वच प्रकारचे गड ठेवलेले आहेत तिथं. अजिंठाचा फोटो ठेवलेला आहे. म्हणजे कोणते कोणते जेवढे किल्ले आहेत ना तेवढ्या किल्ल्याची इथं माहिती ठेवलेली आहे. इथून मध्ये बघू आपण अजून भरपूर फोटो काय काय आहे माझा, बघायला भरपूर मजा येत आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. एवढ्यात लाईट गेलेली आहे, लाईट येत आहे जात आहे सध्या तर लाईट वापस येत आहे जात आहे. म्हणजे सर्व माहिती इथं लिहिलेली आहे. चला मग आता समोर जाऊ आपण. हो, इथं भाले लिहिलेले ठेवलेले आहेत पुराण्या काळाचे. लाईट गेल्या सध्या म्हणून तेवढं थोडं दिसत नाही. आली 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 आली, पाहू शकता लाईट कशी येत आहे जात आहे.
इथं अजून काही माहिती
डुप्लिकेट. चला जाऊ समोर. इथं तलवारी ठेवलेल्या आहेत. इथून हे आपली अशी धरायची आपण मूवीमध्ये भरपूरदा पाहिलेले असतात.
समोर आलं की इथं तलवारी पण लिहिलेली आहे.
ऐतिहासिक वस्तूचे जतन करा.
तलवारी पण लावलेली आहे याच्यामध्ये. ऐतिहासिक वास्तूची जतन करा.
इथं प्रतापगडचा फोटो लावलेला आहे.
अनमोल.
तर मधात पाहण्यासारखे भरपूर काही आहे, जुन्या जुन्या गोष्टी आणि म्हणजे सर्व ठिकाणचे किल्ल्यांचे फोटो आहेत. भारी वाटत आहे सध्या तर, म्हणजे माहोल तर गोल फिरत आहोत आम्ही सध्या तर. विशाळगड, प्रभागड, हे सर्वच प्रकारचे गड म्हणजे आहेत तेवढे. लोहगड. तर इथं जगदंबा लिहिलेले आहेत, बाजी प्रसाद लकर. तर इथं सर्वच प्रकारची छत्रपती संभाजी महाराजांची माहिती आहे. वंदन स्थळ म्हणू शकता तुम्ही. आणि इथून तुम्हाला सर्व किल्ल्यांची व छत्रपती संभाजी महाराजांनी लहानपणीपासून काय केलं, शिवाजी महाराजांनी काय केलेलं आहे काय नाही, इथं तुम्हाला सगळ्याची माहिती बघायला भेटेल. व त्यांचे फोटो म्हणजे आपण जे पुस्तकात पाहिलेले आहेत फोटो ते बघायला भेटतात. शिवाजी महाराजांचे पहिले कसं होतं, राजभाषिक छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य राजभिषेक सोहळा दिनांक 6 जून
1674 साली रायगड पार पडला.
तर हे सिंधुदुर्गातलं किल्ला, सिंधुदुर्ग, सिंहगड, कोंढाणा. इथं पण जायचं आपल्याला एखाद्या दिवशी जाऊ आपण. तर सध्या आपण पुरंदरमध्येच आहोत. हो, राजाभिषेक छत्रपती संभाजी महाराज.
रोज प्रकारचे फोटो वगैरे आहेत, म्हणजे शिवाजी महाराजांना व संभाजी महाराजांना किल्ल्यावर काय केलं काय नाही लहानपणीपासून मोठ्यापासून त्याचे फोटो आणि त्याची माहिती वगैरे खाली लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. इथे येऊन तुम्ही नक्की विजिट करा, काय होते काय नाही तुम्हाला पण समजेल. चला आपण मग थोडं थोडं खाली जाऊ. आता तुम्ही लिहू शकता 10 वर्षाचे असताना संभाजी महाराजांनी म्हणजे त्यांनी काय काय केले लहानपणी असताना सगळं माहिती त्यांची फोटो आहे. तर चला मग जाऊया आता बाहेर. तर तुम्ही जर पहिल्यांदा आला ना इकडून डायरेक्ट जाऊ नका, इकडून जा, इकडून जायचं आहे गोल फिरून यायचं. बाहेर आले की छत्रपती संभाजी महाराजांच्या वंदस्थळाच्या बाहेर आला की मग इथं फोटो मूर्ती बी आहे. इकडे हे पण आहे तोफ, आपण लहानपणी म्हणायचं, मी म्हणत होतो टीव्हीत पाहिलेलीच फक्त. आल्याच्या नंतर चप्पल काढायचे लय वांदे आहेत, तर आल्याच्या नंतर बाजूला चप्पल काढून ठेवा, नाहीतर बोलणे करताना तुम्ही पाहू शकता म्हणजे तिथं चप्पल काढायचं नाही, आलं तर इथं चप्पल काढा डायरेक्ट समोरून आलं तर मगच जा मधात. आता पुरंदर किल्ला थोडा थोडा दिसायला लागत आहे, माझं दुकान दिसतच नव्हतं. तुम्ही कधी जर पुरंदर किल्ल्यावर आला तर एक लक्षात ठेवा की लवकर यायचं एक ते एक, आणि आलं तरी वरी येताना इथं चप्पल घालून या बरं का, पाऊस वगैरे पडत असला तर मग की चप्पल काढून बाहेर जायचं म्हणल्यास मग ते थोडं ऑकवर्ड वाटणार, त्यातले सॉक्स काढा हे करा. आणि आम्ही आता वरी तर जाऊ शकणार नव्हत कारण की थोडं लेट आले असल्यामुळं आणि ते लवकरच बंद झालं आहे असं म्हणत आहेत.
जो आपला
आणि मग आता जाऊ दे, एवढं पाहिलेलं आहे, नंतर कधी अजून पुरंदर किल्ल्याला व्हिजिट देऊ आणि वरी जाऊ.
कॅन्सल नाही झालेला, बंद झालेला आहे, कारण त्याची टायमिंगच आहे 3:30 वाजता.
अजून आता खालचं थोडं थोडं बघायचं राहिले, आपण ते पाहू पहिले. तर आज मेन म्हणजे तर खरं सांगू तर तुम्हाला सगळे सगळे भाविकच आलेले आहेत, जे पंढरपूरचे म्हणजे आपल्या पंढरपूरला जाणार आहेत, जे वारीत आहेत ते सगळे आहेत. इथून तिथून ते दिसत आहे, त्यांच्यावर गण दिसत आहे.
सासवडला जाऊया.
तो दादा गिंबल लावून व्हिडिओ शूट करत आहे. आणि तर त्याचे जर का व्हिडिओ कोणी पाहिले नसले तर पहा नक्की जाऊन, मी माझ्या चॅनलच्या होम पेजवर ठेवलेला आहे त्याचं चॅनल, नक्की जाऊन व्हिजिट द्या. तो पण चांगले व्लॉग बनवतो, आता आता बनवायला लागला. आणि तो मेन म्हणजे फक्त बाहेर गेल्याच फिरायचे गेल्याच्या नंतरच बनवतो. इथून पाहू शकता कसलं बाहेर दिसत आहे, अरे बापरे बाहेर आहे बाई. मागलचं माहोल म्हणजे माहोलच आहे. तितके घालून नारायणपूरपासून बघितलं तर असं वाटतं की आकाशाला ढगाला आपण टचच करायला, तसंच वाटत आहे आता वरी आल्याच्या नंतर बी. खाली म्हणजे असं खड्ड्यात गेल्यावर दिसत आहे आणि वरी आम्ही असं टेकडीवर आलो आणि इथं आलं की सांगता येत नाही एवढी मोठी लेवलची खुशी आली आणि होतं. अजून वरी जायला भेटलं असतं तर मग तर सांगताच आलं नसतं, पण सध्या आम्ही थोडं लेट आले असल्यामुळं झालं, पुढच्या बारीस लवकर येऊ. मेन म्हणजे आता जायचं सासवडला, जो पालखी थांबलेली आहे तिथं जायचं आहे. त्याचा बी हा व्लॉग थोडा अलग येत आहे, येईन तो बघायला बी विसरू नका.
आणि माझ्या पाठीमागं बघू शकता किल्ल्यावरून नजारा कसा दिसतो ते तुम्हाला दाखवतो मी. खाली किल्ल्याच्या पायथ्याशी बसलेलं.
जय शिवाजी, जय शिवाजी.
हॅलो, आल्यानंतर ह्या
इथून वरी जायचं आहे मेन म्हणजे किल्ल्यावर जायचं तर इथून बंद झालेलं आहे सध्या.
वरी किल्ल्या हा रस्ता बंद झालेला आहे आता सध्या 4.5 वर्ष.
आणि अजून पण लोक सोडायला चालू आहेत, कारण की पालखी असं आले असल्यामुळं भरपूर लोक वरी येत आहेत म्हणून इथून वरी जायचं.
इथं पूर्ण किल्ल्याची माहिती लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता पॉज करून.
खूपच लोक येत आहेत. सध्या पाऊस यायला लागलेला आहे. आता जावं वाटते मला खाली, आभाळ आलेला आहे जास्तीच. तो राहिला पुरंदर किल्ल्याचा झेंडा वरी, इथून क्लिअर दिसत आहे.
समोर दिसतो बघा, आता जरासं धुकं झालंय थोडंसं, बघा फडकत आहे का किल्ला.
ज्याला कुणाला वाटत आहे की भरपूर दिवस झाले इंस्टाग्रामवर स्नॅपचॅटवर असं काहीतरी युनिक टाकायचं आहे, त्यांना इथे येऊ शकता, कारण की पोस्ट काढण्यासाठी म्हणजे फोटो काढण्यासाठी भरपूर काय आहे इथं ठिकाण, म्हणजे प्लेसेस असे जिथं तुम्ही येऊन फोटो काढू शकता. आणि भारी भारी नंबर एक फोटो निघते सध्या तर बघा सांगतो तुम्हाला. आणि माहोल तर एवढं भारी होते पावसाळ्याचं. सध्या तर पावसाळा चालू आहे आणि थोडा थोडा पाऊस बी येते येताना बी. आता इथं आल्याच्या नंतर थोडा आमचा बंद होता, पण सध्या चालू नाही, ते बरं आहे. पण धुकं थोडं थोडं वाढत आहे, कारण की सांच्या पार होत आहे. एक जागा की जिथं तुम्ही शाहरुख खानचं येऊन स्टेप देऊ शकता. इथून शाहरुख खानची पोस्ट देऊ शकता तुम्ही. कसलं धुक्क धुक्क उडतंय बघा की, इतक्या जवळून धुक्क बघायचं म्हणल्यास तितक्या वरी गेल्यास किती भारी वाटत. जायच्या टायमाला आम्ही नव्हतं इथं दिसत नव्हतं ते रॉक क्लाइम्बिंग, आता दिसायला लागलेलं आहे. म्हणजे थोडं धुकं कमी झालेलं आहे ऊन पडलं असल्यामुळं. आता 5 मिनटं पडलं इथं सरासरी तर ऊन पडायची गॅरंटी कमीच आहे, जास्ती पाऊस पडायचीच गॅरंटी आहे एवढं वरी असल्यामुळं. कारण की ते आपण लहानपणीपासून शिकत आलेलो आहोत, जसं जसं वरी जाईल माणूस तसं तसं ऑक्सिजन कमी होते, पावसाचं म्हणजे पाऊस पडते जास्ती, ते तसंच होत आहे सध्या. लहानपणीची आठवण येत आहे, म्हणजे जे सर शिकवायचे त्याची.
मला बी
<laughs> तर इथं भरपूर माणसं आलेले आहेत, त्यांना वापस जावं लागत आहे, आणखी लेट आलेले आहेत. टाईम जवळपास 5 वाजलेले आहेत, 4 वाजता बंद होत आहे. आम्ही ऑफिशियली विचारलेलं आहे. बाहेर आल्याच्या नंतर असं दिसतं इथं. अखेरकार ह्या रोडनं आम्ही असं वरी गेलो आणि तिथून खाली आलेलोच आहोत. म्हणजे अख्खा बघा ना, असं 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 ना आम्ही आलो. खरं सांगायला गेलं तर मला तिरुपतीची याद आली. कारण की तिरुपतीच्या बी तिरुपतीतून तिरुमल्लाला जायचं म्हणलं ना, म्हणजे असं जावं लागतं. आणि तिथं बी असं वातावरण आहे, चलत जायचं जी माहोल आम्हाला तिरुमल्लाला जाताना आलती ना, तेच माहोलमध्ये आता वाढत आहे मागं. म्हणजे <laughs> मी ऐकण्यात आलं तर मला पुरंदरला जायचं म्हणल्यास पैसे लागतात, पैसे लागतात नुसतं ऐकण्यात आलं, पण असं काही नाही, पैसे पिसे काही लागत नाहीत. आणि लवकर बंद होते. लोकांना आता 4 वाजता जेव्हा जे आलते ना <laughs> त्यांना मला जायला भेटलं नाही. तर यायचं असलं तर 4च्या पहिले आणि सकाळून 10:30च्या नंतर कधी पण येऊ शकता, एवढी काळजी ठेवा. तर एकदम पैसा म्हणजे पैसा फक्त पेट्रोलला पैसा वरी चढताना लागला, खाली येताना तर लागत नाही काय नाही, कारण की येताना न्यूट्रलमध्येच गाडी आलेली आहे खाली. आणि एकदम भारी वातावरणमध्ये तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आता पण थोडा थोडा पाऊस येत आहे. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते बी करून ठेवा. तर मग भेटूया या दुसऱ्या एका व्लॉगमध्ये, जिथं आता जाणार आहोत आम्ही सासवडला. आणि तिथं पाहू आता पंढरपूरला जी यात्रा झाल्या ती कशी चालून कशी नाही, त्याचा पण लवकरच व्हिडिओ येईल, ते बघायला विसरू नका. व आलेला असून दोन्हीपैकी एकच झालेला असून पाठीमागं पुढे होत राहील, त्याचं काही एवढं टेन्शन घेऊ नका. किल्ल्याला जायचं म्हणल्यास हे रोड आहे पहिल्यांदा, इथून पुढे जायचं आहे ते नारायणपूरला.